नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आणि माझी कविता, सहजच सुचलेली, मनात असलेली. शिवनेरी किल्ला धन्य जाहला, वाघाचा तेथे जन्म जाहला, जिद्द जन्मली स्वातंत्र्याची, maharashtra सारा भरून पावला. हाक देऊनी मर्द मराठ्या, रात्र गुलामीची काळी संपवली, जणू पेटवली नवी चेतना, रक्तास दिली नवी चौसळी. यशवंत तो कीर्तिवंत तो, तेजस्वी सूर्य उजळे दिशा दाही, चाड समाजाची त्यास नवी दिशा देई. राजाने या रयतेच्या इतिहास लिहिला, जाणता राजा हा चिरंजीव जाहला, जाणता राजा हा चिरंजीव जाहला. मित्रांनो, या महापराक्रमी जाणत्या राजाला आजची कविता समर्पित. शिवछत्रपती शिवाजी महाराज. कविता आवडली तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर सुद्धा करा. नाव घेताच ज्या राजांचे स्फुरण चढते नसानसात, आदर्शांचा ते परिपाक तळपता सूर्य जणू गगनात. नाव घेताच ज्या राजांचे स्फुरण चढते नसानसात, आदर्शांचा ते परिपाक तळपता सूर्य जणू गगनात. स्वराज्याचे स्वप्न ठसवले पिचलेल्या रयतेच्या मनात, maharashtra पेटवला अवघा चेतवला एकच झंझावात. स्वराज्याचे स्वप्न ठसवले पिचलेल्या रयतेच्या मनात, maharashtra पेटवला अवघा चेतवला एकच झंझावात. सवंगड्यांची घेऊन साथ ठरले होते एकच धोरण, सोळाव्या वर्षीच अवघ्या बांधले स्वराज्याचे तोरण. सवंगड्यांची घेऊन साथ ठरले होते एकच धोरण, सोळाव्या वर्षीच अवघ्या बांधले स्वराज्याचे तोरण. महाबलाढ्य यवन बादशहा हुशारीने दिली त्याला मात, गनिमी कावा केला विकसित होती औरच त्यांची बात. महाबलाढ्य यवन बादशहा हुशारीने दिली त्याला मात, गनिमी कावा केला विकसित होती औरच त्यांची बात. शाहिस्ते खानाची बोटे कापून अफजल खान उभा गाडला, औरंग्याच्या हाती दिली तुरी गर्वाचा त्याच्या फुगा फोडला. शाहिस्ते खानाची बोटे कापून अफजल खान उभा गाडला, औरंग्याच्या हाती दिली तुरी गर्वाचा त्याच्या फुगा फोडला. शूरवीर किती घडविले, गडकिल्ले त्यांनी किती बांधले, आरमारास सुसज्ज केले, अवघे स्वराज्य सुरक्षित केले. शूरवीर किती घडविले, गडकिल्ले त्यांनी किती बांधले, आरमारास सुसज्ज केले, अवघे स्वराज्य सुरक्षित केले.
परस्त्री माते समान समजले, जिजाऊचे संस्कार जपले, केले स्वधर्म रक्षण तरीही इतरांनाही अधिकार दिले. परस्त्री माते समान समजले, जिजाऊचे संस्कार जपले, केले स्वधर्म रक्षण तरीही इतरांनाही अधिकार दिले. इतिहास घडवला त्यांनी मोठा, असा राजा ना होणे दुसरा. छत्रपती शिवाजी महाराजांना करूया मिळून सारे मुजरा. इतिहास घडवला त्यांनी मोठा, असा राजा ना होणे दुसरा. छत्रपती शिवाजी महाराजांना करूया मिळून सारे मुजरा. छत्रपती शिवाजी महाराजांना करूया सारे मिळून मुजरा. मित्रांनो, झाले बहु होतील बहु, परंतु यासम हा, अशा या छत्रपती शिवाजी महाराजांना त्रिवार वंदन. शिवजयंतीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. कविता आवडली असेल तर कवितेला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. अशाच आणखी काही कवितांसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.